मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. जागतिक आदिवासी दिनाच्या सर्व आदिवासी बांधवांना खूप खूप शुभेच्छा. आदिवासी दिनानिमित्त आम्ही सर्वच पेंडशेतचे कार्यकर्ते आता आपले आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या स्मारकाकडे जाऊन पुढे आपली रॅली सुरू होणार आहे. चला, व्हिडिओ कंटिन्यू बघा. चॅनलला तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा. हा सुंदर.
तर फायनली हा आमच्या तयारी झाली मित्रांनो. आणि 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाला आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे देवगाव येथे जाऊन आम्ही अकोले येथे जाणार आहे. बघा, बुलेट पहिली निघाली आमची विजय पदबेर यांची, त्यानंतर अजून एक मोटरसायकल, त्यानंतर ह्या तीन मोठाल्या गाड्या. ह्या बघा, ही सांबाची गाडी. जय आदिवासी सर्वांना मित्रांनो. अशा या गाड्या भरून आम्ही अकोले या ठिकाणी चाललेलो आहोत मित्रांनो. ही एक गाडी, अशा या तीन गाड्या. आणि समोर पाहू शकता, हे आमच्या गावची कमान आहे मित्रांनो, पेंडशेत. आणि मागं जे धुकं दिसतंय तिथं आपलं कळसुबाई शिखर आहे. तर ह्या गाड्या अशा आपल्या मेन कोल्हार घोटी हायवेला लागलेल्या आहेत आता. आणि इथनं आपल्याला जायचं आहे अकोले या ठिकाणी. तत्पूर्वी आपण देवगावला जाणार आहे. तिथे आपले आदिवाशांचं दैवत आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचं जे स्मारक आहे त्या स्मारकाची भेट घेणार आहे. तर गाडीवर पाहू शकता तुम्ही, विजयच्या बुलेटवरती आपण बसलेलो आहे. मागं फडकी झेंडा आहे, मागं आपले कार्यकर्ते सर्व आणि सर्वच आम्ही निघालो आज. आणि आमच्यासोबत आज बड्डे बॉय राघू पण आहे. आमचा राघूचा आज बड्डे आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू करा. चॅनलला नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. एकदम वातावरण खूप छान होतं आज. एकदम रस्त्याने सगळीकडे आपले झेंडे बांधलेल्या गाड्या होत्या. सर्वच आज अकोल्याच्या दिशेने रवाना. तालुक्याच्या ठिकाणी खूप मोठा असा जागतिक आदिवासी दिवस साजरा होणार आहे. तिथे सर्वच जण गेलेले आहेत मित्रांनो. तर इथं जाताना आपल्याला मानेरे गाव लागलं मित्रांनो. या मानेरे गावात पण जागतिक आदिवासी दिन उत्साहात साजरा होत होता. तर मस्तपैकी DJ होता इथं आणि DJच्या तालावर अनेक तरुण तरुणी नाचत होते. हो का, वीरभद्र साऊंड. तर मस्तपैकी मित्रांनो, इथे आपण थोडं बघितलं. नंतर आपण निघालो, इथं आपली आंबे अंगणाचे मित्रांची गाडी होती. त्यानंतर आपण निघालो मित्रांनो देवगावच्या दिशेने. हे बघा, रस्त्याने जाताना भरपूर साऱ्या गाड्या येत होत्या. सर्वांना मस्तपैकी झेंडे बांधून आणि अनेक गावच्या गाड्या अशा रस्त्यावरती आल्या होत्या. ते सर्व देवगावच्या दिशेने निघालो होतो मित्रांनो. तर फायनली आपण येऊन पोचलो देवगाव येथे. देवगाव गावामध्ये आल्यानंतर आपल्याला गावाच्या डाव्या साईडला वरती आपल्या आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचं खूप छान असं स्मारक आहे मित्रांनो. आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्याबद्दल सांगायचं ठरलं, त्यांचं हे देवगाव हे जन्मभूमी आहे मित्रांनो. अकोले तालुक्यातील देवगाव या ठिकाणी त्यांचा जन्म झाला. इंग्रजांच्या अन्यायाविरुद्ध त्यांनी लढा बंड पुकारले आणि त्यांना नंतर इंग्रजांनी फाशी देण्यात आली मित्रांनो. हे बघा, स्मारकाजवळ भरपूर साऱ्या गाड्या थांबलेल्या आहेत आणि स्मारकाचं काम अजून चालू आहे मित्रांनो. हे बघा, भरपूर सुंदर असा परिसर आहे हा देवगावचा. इथे आपण मस्तपैकी सर्व आपल्या जो ग्रुप आला होता पेंडशेत, त्यांनी दर्शन घेऊन निघालो आम्ही अकोल्याच्या दिशेने. निळवंडे धरणाचा हा पूल आहे. तर बघा, या पुलावरतून आपण चालू आहे. अकोल्याच्या दिशेने जाताना राजूरपासून इतकी ट्रॉफिक होती मित्रांनो, बघू शकता तुम्ही किती आदिवासी समाज आपल्या या जागतिक आदिवासी दिनासाठी एकवटला होता मित्रांनो. इकडून तिकडून तुम्ही बघाल तर सर्व गाड्याच गाड्या मित्रांनो. डबल लाईन, काही सिंगल लाईन, पिकअप, बॉलरो, भरपूर साऱ्या गाड्या आणि भरपूर सारे आपले झेंडे, फडकी झेंडे. या आदिवासी दिनाला मित्रांनो भरपूर सारी गर्दी अकोले या ठिकाणी होणार आहे, कारण राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पण येणार आहेत आणि आपण चाललो आहे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या नियोजनामध्ये आपण हे सर्व गाड्या चाललेल्या आहेत मित्रांनो. खूपच छान, सर्वच तरुण कार्यकर्ते आपले. इथं आपले भरपूर सारे मित्र मुकुंद भाऊ आहेत आणि इकडे आपले माऊली खाडे पण इथे होते आणि हे आपले भाऊ उघडे, आपले मित्र गणेश खाडे. तर एवढ्या गाड्या मित्रांनो आपण अकोल्याच्या दिशेने चाललो आहेत. अकोल्यामध्ये भरपूर सारा मोठा जागतिक आदिवासी दिन साजरा केला जातो मित्रांनो. महाराष्ट्रातील सर्वात मोठा जागतिक आदिवासी दिन कुठे साजरा होत असेल तर तो अकोले तालुक्यात होतो मित्रांनो. हे बघा, इतक्या साऱ्या गाड्या. हा फक्त आपला डांगण पट्टा आहे, अजून भरपूर सारा चार भागातून अकोल्यामध्ये गाड्या आल्या. फायनली आपण अकोल्यामध्ये येऊन पोहोचलो. गर्दी पाहू शकता तुम्ही, बसेस परत गाड्या. तर चला मित्रांनो, आपल्याला इथे आता गाडी पार्किंग करायची. गाडी पार्क झाल्यानंतर मग आपला डान्स सुरू झाला मित्रांनो. बघा, आपण गाडी पार्क केल्यानंतर पहिल्यांदाच आपल्याला आदिवासी संस्कृती जपताना ही कलापथक जे आहे ते आपली संस्कृती टिकवून ठेवण्याचं काम या कलापथकाच्याद्वारे आपला हा डान्स बघायला भेटतो आपल्याला.
जय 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 जोहर बोली आदिवासी हम पोऱ्या.
तर तुम्ही म्हणाल, एवढी सारी दोन्ही साईडना गर्दी कशी आहे? तर इथं मित्रांनो, जागतिक आदिवासी दिनानिमित्त मारुती मेंगाळ यांनी आपले राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आमंत्रण दिलं होतं आणि एकनाथ शिंदे आपले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या अकोले तालुक्यात येणार आहे. त्यामुळे ही सगळी धावपळ आहे. बघा, त्यांचा गाड्यांचा ताफा आलेला आहे आणि थोड्याच वेळात आपले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्याला बघायला भेटणार मित्रांनो. बघा, पहिली गाडी गेली, त्यांचा ताफा आलेला आहे आणि सर्वच हे बघा, ही उपमुख्यमंत्री साहेबांची गाडी मित्रांनो. तर पहिल्यांदाच अकोल्यात 9 ऑगस्टच्या निमित्ताने उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं इथं आगमन झालेलं आहे मित्रांनो. तर त्यांचा हा सर्वच ताफा आणि ही कार्यकर्त्यांची होणारी धावपळ. जागतिक आदिवासी दिनानिमित्त एकनाथ शिंदे साहेब काय आता संबोधित करतात समाजाला, हे बघायला लागेल आपल्याला. तर फायनल मित्रांनो, एकनाथ शिंदे साहेबांचं आगमन झालेलं आहे. आणि माहोल.
जागतिक आदिवासी दिनानिमित्त मित्रांनो, हे टिपरी पथक होतं ते डान्स, त्यांनी मात्र सर्वांचं एका म्युझिकवरती नाचण्याच्या तालानं सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं होतं मित्रांनो. एकच पाऊल, एकच ठेका त्यांचा, अतिशय सुंदर पद्धतीने त्यांचा नाच काम होतं मित्रांनो. एकच नंबर चाललेला हा नाच बघण्यासाठी अनेक आपले आदिवासी बांधव एका जागेवरून बघून बघत होते. त्यामध्ये आमदार साहेबांच्या मिसेस लहामटे मॅडम हे सुद्धा त्या आपल्या समाजाचं डान्स करताना इथं आपण पाहू शकतो. त्यानंतर मित्रांनो, आपले मित्र कंपनी आपल्याला या रॅलीमध्ये बघायला भेटली मित्रांनो. मस्तपैकी या रॅलीचा आता आपण डीजेच्या तालावरती नाचण्याचा आनंद घेतला मित्रांनो. आपले लकी भाऊ असतील, अनेक आपले पिढेकर बंधू असतील, अनेक आपले मित्रपरिवार आहेत मित्रांनो. बघा, सर्वांच्या उपस्थितीत मस्तपैकी एक आपण रॅलीमध्ये सहभागी होऊन मस्तपैकी आपल्या राघोजी भांगरे यांच्या गाण्यावरती नाचण्याचा आनंद घेतला मित्रांनो.
की आपण लगेचच कार्यक्रम सुरू करा.
हे पकड दोन.
तर मित्रांनो, डॉक्टर किरण लहामटे साहेब यांच्या नियोजनामध्ये झालेला हा आपला जागतिक आदिवासी दिवस. भरपूर सारी मित्र कंपनी, आपले सुरेश भाऊ पण इथं आपल्याला दिसतात आणि भरपूरच गर्दी तुम्ही पाहू शकता, एकच नंबर गर्दी आहे मित्रांनो. जागतिक आदिवासी दिवस म्हटला तर अकोले तालुक्याचा कोणी नाद करायचा नाही मित्रांनो. ही भरपूर सारी गर्दी मित्रांनो. असा आमच्याकडे जागतिक आदिवासी दिन साजरा झाला. तुमच्याकडे पण जागतिक आदिवासी दिवस कसा साजरा केला नक्की कॉमेंट करून सांगा मित्रांनो. चॅनलवर तुम्ही नवीन असाल, चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा आणि आपल्या अनेक बांधवांपर्यंत पोहोचवा मित्रांनो. हे बघा, भरपूर सारी मित्र कंपनी आपली या जागतिक आदिवासी दिनानिमित्त एक झाली होती. तर चला मित्रांनो, जागतिक आदिवासी दिनाचा असा आपला कार्यक्रम संपला आणि आपण आता घराच्या दिशेने निघालो मित्रांनो. परतीचा प्रवास चालू झाला आपला. तर असा होता मित्रांनो आजचा आपला व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि पुन्हा एकदा मित्रांनो, चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल आपल्या, तर चॅनलला पण मित्रांनो सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.